पुण्यातील इंदापुरात माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचे बंधू उदयसिंह पाटील यांनी डॉक्टरांना मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यामुळे इंदापुरात डॉक्टर सुरक्षित आहेत की नाही असा सवाल या निमित्ताने उपस्थित केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार हर्षवर्धन पाटील यांचे बंधू उदयसिंह पाटील हे वर्गणी मागण्यासाठी दवाखान्यात आले होते. मात्र डॉक्टर जेवण करण्यासाठी गेले असल्यामुळे डॉक्टरांना उशीर झाला. त्यामुळे रागाच्या भरात उदय पाटलांकडून डॉक्टरांना मारहाण झाल्याची माहिती समोर आली आहे. सदरील घटना ही हॉस्पिटलमधील सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. यामुळे आता उदयसिंह पाटील यांच्यावर कारवाई होणार का असा सवाल देखील या निमित्ताने उपस्थित केला जातोय. उदयसिंह पाटलांनी इंदापूर तालुक्यातील हर्षवर्धन पाटलांच्या नेतृत्वाखाली अनेक सहकारी संस्थांवर चेअरमन पद देखील भूषवलंय. गावातील भैरवनाथ यात्रेच्या निमित्ताने यात्रा कमिटीतील काही लोक वर्गणी मागण्यासाठी बावडा गावातील डॉक्टर भागवत जाधव यांच्या खाजगी रुग्णालयात गेले होते. याच ठिकाणी त्यांच्यामध्ये काही शाब्दिक बाचाबाची झाली. या दरम्यान उदयसिंह उर्फ भैयासाहेब पाटील यांनी डॉक्टरला लागोपाठ तब्बल 3 कानशिलात लगावल्याचं या व्हिडिओत दिसतंय. मंगळवारी 29 एप्रिल रोजी सायंकाळी 6 ते 7च्या दरम्यान हा प्रकार घडलाय. नेमकी ही मारहाण का झाली, डॉक्टर आणि यात्रा कमिटी यांच्यात वाद का झाले, याचं ठोस कारण पुढे आलेलं नाहीये.